नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय पाहणार आहोत, तो म्हणजे POCSO Act 2012, म्हणजेच Protection of Children from Sexual Offence Act 2012. आपल्या समाजात मुलांवरील लैंगिक अत्याचाराचे प्रकरणे दिवसेंदिवस वाढत आहेत आणि त्यापासून मुलांना सुरक्षित ठेवण्यासाठी हा कायदा तयार करण्यात आला होता. या व्हिडिओमध्ये आपण POCSO कायदा म्हणजे काय, त्याची गरज का होती, यात कोणकोणते गुन्हे समाविष्ट आहेत, गुन्हा कसा नोंदवायचा, न्यायालयीन प्रक्रिया कशी होते आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी काय उपाय आहेत याची सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, पूर्वीच्या काळात मुलांवरील लैंगिक अत्याचारावर वेगळा संरक्षण कायदा नव्हता. जुने कायदे अपुरे पडत होते, त्यामुळे आरोपींना शिक्षा मिळण्यास विलंब व्हायचा. या परिस्थितीत POCSO कायदा 2012 साली लागू करण्यात आला. या कायद्याअंतर्गत मुलांना लैंगिक शोषणापासून संरक्षण देण्यावर विशेष भर आहे. कायद्याच्या दृष्टीने मूल म्हणजे 18 वर्षाखालील व्यक्ती, मग ते मुलगा असो किंवा मुलगी. POCSO Act तयार करताना जागतिक स्तरावर मुलांचे हक्क आणि संरक्षणाचे नियम देखील लक्षात घेतले गेले आहेत. त्यामुळे हा कायदा अत्यंत व्यापक आणि प्रभावी मानला जातो. POCSO ॲक्टमध्ये काही महत्त्वाच्या डेफिनेशन्स आहेत, ज्या समजून घेणे खूप आवश्यक आहे. बाल लैंगिक शोषण म्हणजे मुलाशी कोणत्याही प्रकारचे लैंगिक संबंध ठेवणे किंवा मुलाला लैंगिक दृष्टीने त्रास देणे. त्यानंतर पेनेट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट, ज्याला कायद्याने सेक्शन 3 अंतर्गत डिफाईन केलेलं आहे, म्हणजे मुलाशी शारीरिक लैंगिक संबंध ठेवणे. त्यानंतर सेक्शुअल असॉल्ट, जो सेक्शन 7 म्हणजे कलम 7मध्ये डिफाईन केलेला आहे, यामध्ये शारीरिक संबंध नसतो पण लैंगिक छेडछाड होते. त्यानंतर कलम 11मध्ये सेक्शुअल हॅरेसमेंट डिफाईन केलेलं आहे, त्यामध्ये मुलाला लैंगिक आशयाचे संदेश दिले जाते किंवा धमकी दिली जाते. याशिवाय चाइल्ड पॉर्नोग्राफी जी सेक्शन 14 अंतर्गत दिलेली आहे, यामध्ये मुलांचे फोटो, व्हिडिओ वापरून अश्लील सामग्री तयार करणे किंवा प्रसारित करणे हा देखील गुन्हा मानला जातो. उदाहरणार्थ जर एखाद्याने अशा प्रकारचे वर्तन केले किंवा फोटोज काढले किंवा मुलाला चाइल्ड पॉर्नोग्राफीसारखे जर व्हिडिओज काढले असेल मुलांचे, तर त्याला POCSO अंतर्गत कारवाई होऊ शकते व त्याला शिक्षासुद्धा होऊ शकते. आता POCSO Act अंतर्गत काही प्रमुख गुन्हे आणि त्यांची शिक्षा काय आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट अंतर्गत शिक्षा 7 वर्षे ते आजीवन कारावास आहे आणि जर आरोपी मुलांचा पालक, शिक्षक किंवा कोणताही अधिकारी असेल तर शिक्षा अजून कडक होते.
सेक्शुअल असॉल्टसाठी शिक्षा 3 ते 5 वर्षे कारावास आहे. सेक्शुअल हॅरेसमेंटसाठी 1 ते 3 वर्ष कारावास आहे, तर चाइल्ड पोर्नोग्राफीमध्ये 5 ते 7 वर्ष कारावास आणि दंडही होतो. यात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे ॲग्रेव्हेटिव्ह फॉर्म्स, जिथे जर शिक्षक, पालक, पोलीस किंवा अन्य असेल तर अशा परिस्थितीत शिक्षा अधिक कडक असते. जर मुलांवर लैंगिक अत्याचार झाला असेल किंवा आपल्याला त्याची माहिती मिळाली असेल तर गुन्हा नोंदवणे अत्यंत आवश्यक आहे. POCSO ॲक्टनुसार प्रत्येक व्यक्तीला मुलांवर अत्याचाराची माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांना सांगणे बंधनकारक आहे. हे बंधनकारक असणे कलम 19मध्ये दिले आहे. गुन्हा नोंदवण्यासाठी तुम्ही पोलीस, POCSO ऑफिसर, NGO किंवा ऑनलाईन पोर्टलचा सुद्धा वापर करू शकता. उदाहरणार्थ, जर शिक्षकाला मुलाने असं काही सांगितलं तर शिक्षकाने नोंद न करता ठेवू नये. गुन्हा पोलिसांकडे नोंदवणे हे त्याची जबाबदारी आहे. गुन्ह्याची चौकशी आणि न्यायालयीन प्रक्रिया देखील POCSO Act अंतर्गत अत्यंत सोपी आणि मुलाला सुरक्षित ठेवणारी आहे. प्रत्येक जिल्ह्यात स्पेशल कोर्ट स्थापन करण्यात आलेले आहेत, जे प्रकरण लवकर हाताळतात. मुलांचे वक्तव्य ओपन कोर्टमध्ये न घेता बंद कोर्टात घेतले जाते, ज्यामुळे लहान मुलांना सार्वजनिकपणे बोलण्याची गरज राहत नाही. पब्लिक प्रॉसिक्युटर आणि NGOs मुलांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी मदत करत असतात. मुलांच्या सुरक्षिततेसाठी कोर्ट, मीडिया, अन्य संस्था कठोर नियम पाळतात. उदाहरणार्थ, मुलाचे नाव किंवा फोटो प्रसारित केले जाऊ नये आणि मुलाला मानसिक त्रास होऊ नये याची काळजी घेण्यात येते. गरज असल्यास मुलांना शेल्टर होममध्ये तात्पुरते ठेवण्यात येते. तरी POCSO Act जरी आत्ता अंमलात असला तरी त्यासाठी काही आव्हाने आहेत, जसे की प्रकरणाचे अंडर रिपोर्टिंग, न्यायालयीन प्रक्रियेतील विलंब आणि पालक, शिक्षण, पोलीस यांच्यात जागरूकतेचा अभाव. हे प्रकरणामध्ये मुलांना वेळेवर न्याय मिळत नाही. त्यामुळे समाजात जागरूकता वाढवणे, मुलांना त्यांच्या हक्कांची माहिती देणे, योग्य मार्गदर्शन देणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, POCSO Act 2012 हा मुलांसाठी एक सुरक्षा कवच आहे, पण फक्त कायदा पुरेसा नाही. समाजाने जागरूक राहणे गरजेचे आहे. मुलांवर लैंगिक अत्याचार झाल्यास गुन्हा त्वरित नोंदवणे, मुलांना स्वतःचे हक्क समजावणे, पालक, शिक्षक, समाज एकत्र येऊन मुलांना सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मुलांच्या मदतीसाठी चाइल्ड हेल्पलाईन अशा सुविधा उपलब्ध करून देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि अशा चाइल्ड हेल्पलाईनसुद्धा भारतात उपलब्ध आहेत. POCSO Act 2012 केवळ कायदेशीर संरक्षण नाही, तर मुलांच्या जीवनात सुरक्षा, न्याय सुनिश्चित करणारा एक प्रभावी मार्ग आहे. आपण सगळ्यांनी या कायद्याची माहिती ठेवावी आणि त्याचे पालन करावे, जेणेकरून प्रत्येक मुलाचे जीवन सुरक्षित राहू शकेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या प्रयत्नांमुळे समाजातील प्रत्येक मूल सुरक्षित राहू शकेल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.